कळवळ्याची जाती, ऐशी कळवळ्याची जाती. माधवाय नमः, गोविंदाय नमः. समोरून आपण पाणी सोडतो, पण जर पितराला पाणी सोडायचं असेल काय करावं लागतं? या अंगठ्याकडून सोडावं लागतं पाणी. पितृदेवताभ्यो नमः, पितृदेवताभ्यो नमः. अंगठ्यापासून पाणी सोडायचं का? तर त्या पितरांचा उद्धार व्हावा. आणि हातामध्ये जर पाणी घेतलं, किती पाणी घ्यायचं? अंक संकल्प सोडताना चिंचेकडं पाणी घ्यायचं, चिंचुकेकडं. आणि म्हणायचं मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य पितृदेवता प्रीत्यर्थ अहम तर्पण करिष्ये. आणि असं अंगठ्याकडून पाणी सोडून द्यायचं. हा विधी आहे. पण पाणी जास्त घेतलं तळहातापर्यंत सांडेपर्यंत तर ते काय होतं? दारू पिल्याचं पाप लागतं. पाणी किती घेतलं? तेवढं पाणी घेतलं हे आपल्याला माहित नाही. आपल्या हातात असं काय चुका घडतात. या चुका घडल्यानंतर त्याला काहीतरी उत्तरशाप पाहिजे, तुला प्रायचित्त पाहिजे. त्याकरता ज्ञानोबाराय सांगतात,
रामकृष्ण.
पण स्वर्गामध्ये जाण्याकरता एक यज्ञाचं पुण्य कमी पडलं. यज्ञाचं पुण्य कोण देणार म्हणून नारदांना सांगितलं, नारद महर्षी तुम्ही आमच्या मुलांना जाऊन सांगा की माझ्या पुण्याकरता एक यज्ञाचं पुण्य कमी पडतंय. नारद महर्षी मृत्यूलोकामध्ये हस्तिनापुरामध्ये आले. नारायण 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 असा जयघोष केला आणि विचारलं पांडवांनी या. पांडवांनी पूजा केली, काय न केलं, सांगितलं तुमच्या वडिलांचा निरोप आहे.
काय वडिलांचा निरोप आहे की वडिलांना स्वर्गप्राप्ती करता एका यज्ञाचं पुण्य कमी पडतंय, तेव्हा तो यज्ञ तुम्ही करावा अशी तुमच्या वडिलांची इच्छा आहे. आता पण धर्मराजा राजा झाला होता, सम्राट राजे, त्यांना यज्ञ करायला अशक्य काय? त्यांनी जेव्हा यज्ञ केला, स्वर्गात घंटा वाजली आणि त्या वडिलांची काय झाली? मुक्तता झाली. हे महाभारतातलं उदाहरण आहे. म्हणजे अलीकडच्या काळामध्ये पांडवांनी आपल्या वडिलांकरता राष्ट्रयज्ञ केला. यज्ञ आपण करू शकत नाही, आपली एवढी परिस्थिती नाही, पण वडिलांच्या करता पुण्यस्मरण करता येतं. अशा प्रकारे त्या पुण्यस्मरणाने काय होतं? तर वडिलांना मुक्तता मिळते. झाला आणि जन्मोत्सव झाला. लहानपणी जे गेला असे सूर्याया धराया, असा असणार हनुमंतराय, बुद्धिमान, बलिष्ठ, पराक्रमी असणारा पहाटे जन्म झाला आणि सूर्याला धरण्याकरता हनुमंतराय उड्डाण केलं पाळण्यामधूनच. भूक लागली मला आणि काय खावं या उद्देशानं सूर्याला शिवणारा, शिवायला जाणारा हा एक मी मुलगा पराक्रमी म्हणजे हनुमंतराय. कारण का ते रुद्रावतार आहे म्हणून त्यांना ते शक्य अशा प्रकारचं आहे. जसं सूर्याला गिळण्याकरता हनुमंतराय गेले, पण त्या ठिकाणी हनुमंतरायाला त्रास होऊ नये म्हणून त्यांचे पिताश्री वरुण राजा वायुदेव हेने आपल्या मुलाच्या बाजून हवा तयार करत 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 त्याला वरती नेलं. त्या ठिकाणी हनुमंतराय आले सूर्याला गिळण्याकरता, पण त्या ठिकाणी राहू होता. राहू सूर्याला गिळतो ग्रहणा दिवशी. मग त्या राहूला काय केलं, एक थोबाडीत मारली हनुमंतरायनं, पटकन खाली पडला. केतूला शेपटीनं मारलं आणि दोघं घाबरले. आणि सूर्या जाऊन सांगितलं आपल्या मालकाला इंद्रदेवाला, महाराज महाराज म्हणले कुठला राहू आलाय दुसरा एक, तो सूर्याला गिळायला चाललाय. अरे म्हणले तू राहू असताना की कुठला राहू आहे? म्हणले लहान बाळ आहे. म्हणले बाळ? आणि ते म्हणले सूर्याला धरायला चालले, त्याकरता काय करा तुम्ही लवकर करा. इंद्राने आपली सर्व सेना एकत्र केली आणि ऐरावत बसून इंद्र आला, हातात वज्र आहे. पण काय केलं हनुमंतरायाने शेपटीचा टिळा मारला त्या ऐरावताला, ऐरावत खाली पडला, इंद्र खाली झालं. रागा रागाने इंद्राने काय केलं, वज्र मारलं. कुठं मारलं? हनुवटी मारलं. कुणाच्या? मारुतरायाच्या हनुवटी वज्र मारलं. हनुमंतराय मूर्छित पडले.
आणि मग त्या ठिकाणी वरुण देवाला म्हणजे वायुदेवाला खूप राग आला. वायुदेवानं काय केलं? हनुमंतरायाला घेतलं आणि त्यानं काय केलं? उपोषण केलं. मी आजपासून सर्व हवा बंद करणार. आणि तिने बंद केली हवा. कोणी? वायुदेवाने. विचार करा, आपण कशा जीवा जगतो सांगा बरं. उभे राहायला विनंती, कीर्तन 2 तास आहे, उभं राहून कटाळी, खाली बसून घ्या. भव आचार्य देवो भव. शास्त्रामध्ये सांगितले पहिला माता देव आहे. माता म्हणजे आई आणि बाप आपला देव आहे. आई म्हणजे पार्वती आहे आणि बाप म्हणजे कोण आहे? भगवान शंकर आहे. बघा, तुम्हाला एवढी मोठी उपमा दिली शास्त्रामध्ये. म्हणजे भगवान शंकर पार्वती माता हे म्हणजे आपले आई वडील आहेत, म्हणून त्यांची पहिली पूजा करावी शास्त्रात सांगितलं. सकळ तीर्थाचे दोन्ही जे का माता पित्रे तया सेवेचे केले लोन केले.
माय बाप केवळ काशी. पुंडलिक काय केले परब्रह्म उभे केले. पुंडलिक काय केले.
चांदणे तू ग चंद्राची कोर, शीतळ तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतळ छायेमध्ये उभ आयुष्य जगेल. आई बाळासाठी मी ग तुला जग माझा तो पाया कळसाई कळसाई त्यावरी जवा खच तो ना पाया तवा ढासळत घर बाप माझा मायेचा सागर दिला तिने जीवन आधार. तर मग आत्मा आपली उलघाल होती. मग त्यावेळेस वायुदेवानं सर्व हवा बंद केली. त्यावेळेस काय झालं? सर्व सृष्टीमध्ये हलाहल झालं आणि सगळे मूर्छित पडायला लागले. आणि शेवटी मग सर्व देव एकत्र आले. अरे वायुदेवा, तू एकट्या मुलामुळे सगळी माणसं मारतो का? वायू तयार कर, वायू सोड. ते म्हणला सोडणार नाही. माझ्या मुलाला इंद्राने मारलं ना, सर्व देवांनी माफी मागितली पाहिजे, माझ्या मुलाला उठवलं पाहिजे. सर्व देव एकत्र आले. एकत्र येऊन काय केलं? इंद्राने आपला मारलेला वज्राचा हात त्याला हनुमंतराया सावध झाले. हनुमंतरायाला त्याला नाव दिलं इंद्राने, काय? हनुवटीवर इंद्र वज्र मारलं म्हणून नाव काय ठेवलं? हनुमान नाव ठेवलं. कुणी? इंद्राचं नाव आहे मारुतीला मिळालेलं, म्हणून मारुतीच्या तोंडापाशी बघा असं लागले का मग हनुमंतराय सावध झाले. त्यावेळेस सांगितलं, आम्ही सर्वांनी मारुतीला सहकार्य करतो. मग काय सांगितलं? भगवान शंकर म्हणले, माझा तिसरा डोळा हनुमंतराय जाळू शकणार नाही. इंद्र म्हणला, माझं वज्र हनुमंतराला लागणार नाही आणि हनुमंत काय होईल? वज्रदेही होईल. हनुमंतराय वज्रदेही झाली. आणखीन काय? वरुण म्हणला, 100 तास मारुती पाण्यात बसला तरी मारुतीला पाण्यात काय होणार नाही. वरुण देवाने आशीर्वाद दिला. अग्निदेवाने सांगितलं, माझ्या अग्नीमध्ये जरी मारुती वेढला गेला तरी अग्नी मारुतीला जाळू शकत नाही. असं सर्वांनी आशीर्वाद दिला. विष्णू म्हणले, माझं सुदर्शन चक्र गदा मारुतीला काही करणार नाही. अशा प्रकारचा सर्वांनी आशीर्वाद दिला आणि हनुमंतराय सर्व संपन्न झाले. तो आजचा दिवस आहे. विठाला पोरांना देतो या, आपण उपाशी राहतो या, भाकर पोरांना देतो या. आली जत्रा गावाची, बाप तालुक्याला गेला, उदार पाधार कापड पोरांना आला. बाप कष्टाचा काबाडी, बाप कष्टाचा काबाडी, कांड उसाच चाकतो या, आपण उपाशी राहतो या, भाकर पोरांना देतो या, आपण उपाशी राहतो या, भाकर पोरांना देतो या. पायली भर पिठासाठी बाप गावात फिरला, पायली भर पिठासाठी बाप गावात फिरला. कावताचा काबाडी, बाप कष्टाचा काबाडी, कांड उसाच चाकतो या, आपण उपाशी राहतो या, पोरांना देतो या. वैकुंठाची
पुंडलिका वरदे हरी. फुलं टाकायचं.